Kolhapur सर्वे या Instagram ग्रुपवर एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला आणि सगळ्यांची मन सुन्न झाली. पण हा व्हिडिओ बघितल्यावर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे करवीर चॅप्टरचे सभासद सर्व एकत्र आले आणि सर्वांनी निर्णय घेतला की या संदर्भात आपण सर्वांनी एक ॲक्शन घेतली पाहिजे आणि स्वच्छता मोहीम राबली पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे. ही आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या सर्व marathi Udyojak यापुढे विडा उचलत आहोत आणि यापुढे अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत.
रंकाळ्यावर आपण संध्याकाळच्या वेळी ही स्वच्छता मोहीम राबवली होती. रंकाळ्यावर जो कचरा जमा होतोय त्यासाठी सॅटर्डे क्लब आणि आम्ही कोल्हापूरच्या माध्यमातून आपण हा ड्राईव्ह घेतला होता. यासाठी आपले सर्व मेंबर्स एकत्र आले आणि साफसफाई केली. त्या सर्वांचे मी आम्ही कोल्हापुरी फेसबुक ग्रुपतर्फे आणि जस्ट स्टार्ट ग्रुपतर्फे आभार मानतो. Thank you.
माझा कचरा, माझा कचरा, माझा कचरा.
सॉरी शक्तिमान.
तर आपल्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हा महाराष्ट्रीयन उद्योजकांचा एक व्यवसाय समूह आहे आणि आपण नेहमीच अशा प्रकारचे जे सामाजिक उपक्रम करत असतो, पर्टिक्युलरली करवीर चॅप्टरना आपला जो हा लीड घेऊन हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आपण सर्वांनी, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप कौतुक आहे. पहिला तरी इथून पुढेही आपण एक शेड्यूल ठेवून महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा आपण अशा विविध ठिकाणी जाऊन असे स्वच्छता मोहीम पण आपण नक्कीच करूया. स्वच्छतेकडून समृद्धीकडे काम करत राहू. Thank you so much.